नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविषेश.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी आरजे उद्धव आपल्या सर्वांचं स्वागत करतो आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. मित्रांनो, व्यक्तिविशेष या कार्यक्रमात आपण विविध विशेष महत्त्वाच्या व्यक्तींविषयीची माहिती जाणून घेतो. आज देखील आपण जमशेदजी टाटा यांच्याविषयीची महत्त्वपूर्ण अशी विशेष माहिती बघणार आहोत. जमशेदजी यांचं पूर्ण नाव जमशेदजी नसरवानजी टाटा असे होते. पारशी आणि भारतीय हे उद्योजक होते. टाटा उद्योग समूह या भारतातल्या आघाडीच्या उद्योग समूहाचे ते संस्थापक होते. त्यांचा जन्म गुजरातमध्ये नवसारी या ठिकाणी झाला. त्यांना दोराबजी आणि रतनजी अशी दोन अपत्य होती. जमशेदपूर येथील पोलाद कारखाना, मुंबईचे ताजमहाल हॉटेल, बंगळुरातील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स अशा अनेक संस्थांची स्थापना ही त्यांची महत्त्वाची कार्य होती. त्यांनी नंतर टाटा समूह उद्योगाची स्थापना केली. टाटांना भारतीय उद्योगाचे जनक म्हणून ओळखले जाते. आज त्यांच्या योगदानामुळे भारतीय उद्योगास विदेशात ओळख मिळाली. ज्यावेळी भारत आर्थिक संकटाशी झगडत होता त्यावेळी त्यांनी चपळतेने टाटा ग्रुप आणि कंपनीची मुहूर्तमेढ रोवली. असे त्यांचे मत होते की आम्ही सरळ कोणतेच मोठे काम करू शकत नाही. कोणतेच मोठे काम करण्यासाठी आधी छोटी छोटी कामे करण्याची आवश्यकता असते. उद्योग जगतात त्यांचा इतका प्रभाव होता की जवाहरलाल नेहरूंनी टाटा यांना वन मॅन प्लॅनिंग कमिशन म्हणून संबोधलं होतं. जेव्हा तुम्हाला कृतीत कल्पनांमध्ये आघाडी घ्यायची असते, अशी आघाडी जी मतांच्या वातावरणाशी जुळत नाही, ते खरे धैर्य, शारीरिक किंवा मानसिक किंवा आध्यात्मिक, तुम्हाला जे आवडेल ते म्हणा. आणि हा प्रकार जमशेदजी टाटा यांनी दाखवलेले धैर्य आणि दूरदृष्टी होते. आपण त्यांच्या स्मृतीचा सन्मान केला पाहिजे आणि आधुनिक भारताचे एक मोठे संस्थापक म्हणून त्यांचे स्मरण केले पाहिजे, हे योग्य आहे. त्यांचे सुरुवातीचे जर जीवनकाळ आपण बघितला तर जमशेदजी नसरवानजी टाटा यांचा जन्म तीन मार्च अठराशे एकोणचाळीस रोजी दक्षिण गुजरातमधील नवसारी शहरात झाला आणि त्यांचे वडील नसरवानजी व आई जीवनबाई टाटा हे त्यांच्या पारशी कुटुंबातील पहिले व्यापारी होते. मुंबईची हे व्यापारी तर होते, तर कुटुंबाची परंपरा तोडून त्यांनी मुंबईत निर्यात व्यापार सुरुवात केली. जमशेदजी टाटा चौदाव्या वर्षी मुंबईत आपल्या वडिलांकडे आले आणि त्यांनी त्या ठिकाणी एल्फिन्स्टन महाविद्यालयातून आपले ग्रॅज्युएशन पूर्ण केले. तेथे ते कॉलेजातील एक हुशार विद्यार्थी म्हणून ओळखले जात होते. त्यांची बुद्धिमत्ता पाहून कॉलेजच्या प्रिन्सिपलांनी त्यांचा डिग्री समाप्त होईपर्यंतची पूर्ण फी परत केली. जमशेदजींनी सोळा वर्षाच्या असताना दहा वर्षाच्या हिराबाई दबू हिच्याशी विवाह केला. अठराशे अठ्ठावन्न मध्ये जमशेदजींनी महाविद्यालयातून पदवी प्राप्त केली आणि आपल्या वडिलांच्या व्यवसायामध्ये प्रवेश घेतला. अठराशे सत्तावन्न सालचे भारतीय बंड ब्रिटिश शासनाने दडपून काढले होते. ब्रिटिश सरकारच्या विद्रोहाचा विरुद्धचा त्यावेळी त्यांना नवीनच होता. मात्र टाटांनी अशा परिस्थितीतही आपल्या व्यापारास शिखरावर घेऊन जाण्याचा निश्चय केला. आपल्या वडिलांच्या व्यवसायाच्या शाखा स्थापन करण्यासाठी टाटा यांनी इंग्लंड, अमेरिका, युरोप, चीन आणि जपान यांसारख्या परदेशात अनेकदा प्रवास केला. यांचा व्यवसाय बघितला तर अठराशे अडुसष्ट पर्यंत टाटा आपल्या वडिलांच्या कंपनीत काम करत होते. त्या वर्षी त्यांनी एक स्वतंत्र कंपनीची स्थापना केली. अठराशे शहाण्णव मध्ये चिंचपोकळी येथील एक दिवाळखोर तेल गिरणी विकत घेतली आणि तिची एका कापडाच्या गिरणीत रूपांतर केले. या गिरणीचे नाव त्यांनी अलेक्झांड्रा मिल असे ठेवले आणि पुढे दोन वर्षानंतर नफा मिळवण्यासाठी ती मिल टाटांनी विकत घेतली. अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये नागपूरला एका स्पिनिंग मिलची स्थापना केली. एक जानेवारी अठराशे सत्याहत्तर रोजी त्यांनी एक्सप्रेस मिलची स्थापना केली. त्यांच्या जीवनात चार ध्येय होती. एक म्हणजे पोलाद कंपनी, एक जागतिक दर्जाची शिक्षण संस्था, एक अद्वितीय हॉटेल आणि एक हायड्रो इलेक्ट्रिक वीज निर्मिती कंपनी. तीन डिसेंबर एकोणीसशे तीन रोजी मुंबईतील कुलाबा वॉटरफ्रंट येथील ताजमहल हॉटेलच्या उद्घाटन झाले. त्यावेळी भारतात स्वतःची वीज असणारे ते एकमेव हॉटेल होते. टाटा स्टील हे पूर्वी टिस्को म्हणजे टाटा आयर्न आणि स्टील कंपनी लिमिटेड ही आशियातील पहिली आणि भारतातील सर्वात मोठी स्टील कंपनी आहे. तिच्या कोरस ग्रुपने दरवर्षी दोन पॉईंट आठ कोटी टन स्टीलचे उत्पादन केल्यानंतर ती जगातील पाचव्या क्रमांकाची स्टील कंपनी ठरली. Indian Institute of Science Bangalore येथील टाटांचा पुतळा म्हणजेच बेंगलोरची इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स विज्ञान आणि अभियांत्रिकी यांमधील संशोधन आणि शिक्षणासाठी प्रख्यात ही भारतीय संस्था आहे. Tata hydrochloric power supply company याचं नवीन नाव टाटा पॉवर कंपनी आठ हजार मेगावॅटपेक्षा जास्त क्षमतेच्या स्थापित क्षमतेची भारतातील सर्वात मोठी खाजगी वीज कंपनी होय. टाटांचं व्यक्तिगत जीवन जर बघितलं तर या ठिकाणी टाटांनी हिराबाई दबू यांच्याशी विवाह केला. त्यांची मुले दोराबजी टाटा आणि रतन टाटा यांना सुद्धा टाटा ग्रुपचे अध्यक्ष म्हणून यश मिळाले. टाटाची बहीण जेरबाईने मुंबईतील एका व्यापाऱ्याशी लग्न केले. त्यांचा मुलगा त्यांना शापूरजी सकलातवाला हे बिहार आणि ओरिसामध्ये टाटा ग्रुपचे कोळशाचा व लोखंडाचा व्यापार सांभाळत होते.
नंतर ते टाटांचे मँचेस्टर कार्यालय सांभाळण्यासाठी इंग्लंडला निघून गेले. नंतर ब्रिटिश संसदेचे ते सदस्य झाले. यांचा मृत्यू एकोणावीसशे साली व्यवसायानिमित्त जर्मनीला गेलेले असताना ते खूप आजारी पडले आणि एकोणावीस मे एकोणीसशे चार रोजी बँड नोहेम या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्यावर इंग्लंडमधील पारशी समाजाच्या ब्रुकवूड दफनभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. यांचा वारसा म्हणजे झारखंडमधील साची गावात टाटांचा लोखंड व पोलाद प्रकल्प उभारला गेला. येथील रेल्वे स्टेशनचे नाव टाटा नगर असे ठेवले गेले. आता झारखंडमधील जमशेदपूर या नावाने ओळखले जाणारे हे एक मोठे शहर देखील आहे. टाटांचा जीवन परिचय जर बघितला तर बघा, अठराशे एकोणचाळीस ते तीन मार्चला जमशेदजींचा टाटांचा जन्म झाला होता. अठराशे त्रेपन्न मध्ये हिराबाई दबू सोबत त्यांचं लग्न झालं. अठराशे अठ्ठावन्न मध्ये आपल्या वडिलांच्या व्यवसायामध्ये ते सहभागी झाले आणि अठराशे अडुसष्ट मध्ये स्वतःची कंपनी देखील स्थापन केली. अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये महाराणी मिलची स्थापना केली आणि एकोणीसशे एक मध्ये युरोप आणि अमेरिकेची यात्रा केली, जेणेकरून स्टीलचे शिक्षण घेता येईल. एकोणीसशे तीन मध्ये ताजमहल हॉटेलची स्थापना केली आणि एकोणीसशे चार ते एकोणावीस मध्ये मेला देहवास त्यांचा झाला. एकचा सुविचार, स्वातंत्र्याचे समर्थन करण्याची ताकद नसणे आणि आवश्यक असल्यास त्याचे रक्षण करणे हा एक क्रूर भ्रम असेल आणि स्वातंत्र्याचे रक्षण करण्याची ताकद केवळ व्यापक औद्योगिकरण आणि देशाच्या आर्थिक जीवनात आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या ओतणीतूनच येऊ शकते. मुक्त उपक्रमात समुदाय हा केवळ व्यवसायातील दुसरा भागधारक नसून खरे तर त्याच्या अस्तित्वाचा उद्देश आहे. आमच्यात एक प्रकारचा दानधर्म पुरेसा आहे, तो म्हणजे गोधडी परोपकार, जी चिंध्या झालेल्यांना कपडे घालते आणि गरिबांना खायला घालते, आजारी लोकांना बरे करते. मी गरीब किंवा दुःखी माणसांना मदत करू पाहणाऱ्या उदात्त भावनेचा निषेध करण्यापासून दूर आहे. असणं एखाद्या राष्ट्राची किंवा समाजाची प्रगती ही त्याच्या सर्वात कमकुवत आणि असहाय्य सदस्यांना मदत करण्याइतकी नाही, तर सर्वोत्तम आणि सर्वात प्रतिभावान व्यक्तींना उंचावणे, जेणेकरून त्यांना देशाची सर्वात मोठी सेवा करता येईल, असे त्यांचे मत होते. झटपट वाढणारी विविध प्रकारची सावली असलेले झाडे लावलेले रुंद रस्ते निश्चित करा. लॉन आणि बागांसाठी भरपूर जागा आहे याची खात्री करा. तसेच फुटबॉल, हॉकी आणि उद्यानांसाठी मोठी जागा राखून ठेवा. हिंदू मंदिरांसाठी जागा निश्चित करा. मोहम्मद मशिदी आणि ख्रिश्चन चर्च. टाटा यांनी मुलगा दोबारला लिहिलेल्या पत्रात त्यांच्या टाउनशिपबद्दल, त्यांच्या दृष्टिक्षेपाबद्दल सांगितले, जे कालांतराने जमशेदपूर झाले. तो लोकांच्या नजरेत डोकवणारा माणूस नव्हता. त्याला सार्वजनिक मेळावे आवडत नव्हते. भाषणे करायची त्याची पर्वा नव्हती. त्याच्या चारित्र्याच्या बळकटपणाने कोणत्याही माणसावर कितीही मोठेपण येण्यापासून रोखले, कारण तो स्वतः महान होता. स्वतःच्या मार्गाने बहुतेक लोकांपेक्षा मोठे. त्याने सन्मान मागितला नाही आणि त्याने कोणत्याही विशेष अधिकाराचा दावा केला नाही. कायमच उत्कट इच्छा होती, जरी इतर अनेकांनी गुलामगिरीच्या साखळ्या सोडवण्यावर आणि स्वातंत्र्याच्या पहाटेच्या दिशेने वाटचाल झपाट्याने करण्याचे काम केले, तर टाटांनी स्वप्न पाहिले आणि ते मुक्तीनंतर जसे घडले पाहिजे तसे जीवनासाठी काम केले. इतर बहुतेकांनी गुलामगिरीच्या वाईट जीवनातून मुक्तीसाठी काम केले. टाटांनी आर्थिक स्वातंत्र्याचे चांगले जीवन जगण्यासाठी स्वातंत्र्यासाठी काम केले. डॉक्टर झाकीर हुसेन, भारताचे माजी राष्ट्रपती, असे म्हणतात की तो नशिबाचा माणूस होता हे स्पष्ट आहे. खरंच जणू काही त्यांच्या जन्माची वेळ, त्यांचे जीवन, त्यांची प्रतिभा, त्यांची कृती, त्यांची ज्या घटना घडवल्या किंवा प्रभावित केल्या त्या घटनांची साखळी आणि त्याने केलेल्या सेवा आपल्या देशाला आणि त्यांच्या लोकांसाठी प्रदान केलेले हे कार्य सर्व भारताच्या महान नशिबाचा भाग म्हणून पूर्व नियत होते, असे जमशेदजी टाटांविषयीचे उद्गार डॉक्टर झाकीर हुसेन, भारताचे माजी राष्ट्रपती, त्यांनी काढले होते. तर मित्रांनो, आजच्या व्यक्तिविशेष या भागामध्ये आपण जमशेदजी टाटा, भारताचे एक व्यापारी, यांनी जे जे विशेष कार्य केले याविषयीची माहिती आणि त्यांचा जीवन परिचय आपण या ठिकाणी बघितला. अशीच माहिती पुढील व्यक्तिविशेष या कार्यक्रमात आपण विविध महत्त्वाच्या व्यक्तींविषयी जाणून घेणार आहोत. तोपर्यंत ऐकत रहा Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.